पठारे.
अध्यक्ष महोदय, मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सांगू इच्छितो की माझ्या मतदारसंघातील लग्न समारंभाच्या निमित्तानं वऱ्हाड घेऊन जात असताना बसला अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये माणगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सहा लोकांचा त्यामध्ये मृत्यू झालेला आहे आणि सत्तावीस सत्तावीस लोक त्यामध्ये जखमी झालेले आहेत.
झालं ना त्यांचं बोलणं.
त्यामध्ये तीन लोक अत्यंत गंभीर असे जखमी आहेत. त्यांना चांगल्या पद्धतीच्या सुविधा मिळवण्यासाठी त्या ठिकाणचं प्रशासन काम करत आहे, परंतु अधिक अधिकचं लक्ष देण्याची गरज या ठिकाणी मी शासनाच्या माध्यमातून आपल्याकडं सांगू इच्छितो. खऱ्या अर्थानं अशा पद्धतीनं वऱ्हाड घेऊन जात असताना एखादा अपघात घडला तर या कुटुंबातील
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनवर ते बोलतायत, महत्वाचे आहेत.
महत्वाचे महत्वाचं सांगतो की त्या नवरी नवऱ्या मुलाची आईच त्या कुटुंबातली आज तिचा प्राण गेलेला आहे आणि म्हणून एक दुःख अत्यंत दुःखद अशी घटना घडली.
हा दुर्घटना झालेली आहे,
त्यामध्ये
शासनाने याची नोंद घ्यावी.
शासनाने त्याची नोंद घ्यावी.